सबस्क्राईब करा Study Karo चॅनलला आणि या घंटीवरती क्लिक करा नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी. Welcome मित्रांनो, सर्वांना नमस्कार. Study Karo या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रदीप चाटे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, प्रत्येक पालकाची इच्छा असते का आपला मुलगा मोठा व्हावा, चांगल्या दर्जेदार शाळेमध्ये शिकावा, त्याने नाव कमावावं आणि त्यासाठी आपण दर्जेदार शाळांमध्ये ॲडमिशन मिळवण्यासाठी सतत प्रयत्न करत असतो. याच दर्जेदार शाळांमध्ये 25% प्रवेश प्रक्रिया अंतर्गत शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे ते फ्री ॲडमिशन. हे फ्री ॲडमिशन भरत असताना बऱ्याच पालकांचे कन्फ्युजन आहे की 3 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर आमचं शाळेपासून आहे, तर आम्ही हा फॉर्म कसा भरायचा? तर यासाठी ही माहिती पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर या लाल बटनावरती सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जे मी व्हिडिओ आपणासाठी बनवतोय त्याचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी. मित्रांनो, आपण पाहणार आहोत जसं की हे उदाहरणासाठी हे आपलं घर आहे राहतं आणि याच्या चारही बाजूला एकही शाळा मित्रांनो 3 किलोमीटरपेक्षा कमी अंतरावरची नाही आहे. सर्व शाळा या अबाव 3 किलोमीटर्सपेक्षा जास्त आहेत. तर अशा वेळेस जो फॉर्म भरायचा आहे तो कसा भरायचा याबद्दलची माहिती. तर कुठेही जाऊ नका, Study Karo पाहत राहा आणि शिकत राहा. गुगल ब्राउझर उघडायचा आहे आणि गुगल ब्राउझरवरती आपणास टाईप करायची आहे RTEची वेबसाईट rte25admission.maharashtra.gov.in. तर हे टाईप केल्याच्या नंतर आपणास RTEची वेबसाईट उघडून घ्यायची आहे. RTEची वेबसाईट आपण उघडल्यानंतर या ठिकाणी RTEचं होम पेज आपणास पाहायला मिळेल. या होम पेजवरती आपणास ऑनलाईन ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. ऑलरेडी मी <clears throat> या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, फक्त शाळा कशा निवडायच्या हे मी दाखवत आहे आपणास. तर मी रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्डनी लॉग इन करतोय.
लॉग इन केल्यानंतर आपणास रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन झालेला दिसेल. यामध्ये पण मी आपला वेळ वाचावा या हेतूने हे पेज भरून ठेवलेलं आहे आणि हे पेज भरून या ठिकाणी लोकेशन पण मी सेव्ह करून घेतलेलं आहे. आता लोकेशन जे आहे ते लोकेशन मी या ठिकाणी जे सेट करतोय ते लोकेशन आपण 3 किलोमीटरच्या बाहेरचं लोकेशन आपण या ठिकाणी सेट करणार आहोत. लोकेशन सेट केलेलं आहे, याला करूया आपण सेव्ह आणि सेव्ह केल्यानंतर आपण ॲप्लिकेशन या टॅबवरती क्लिक करून या ठिकाणी माहिती भरायची आहे. ही माहिती मी entry level class, medium, religion, caste, category आणि मोबाईल नंबर हे पण मी या ठिकाणी भरलेलं आहे. आता आपण सिलेक्ट स्कूल या ऑप्शनवरती जाणार आहोत. 1 किलोमीटरच्या आतमधली शाळा या ठिकाणी स्कूल not available दाखवत आहे. त्याचप्रमाणे 3 किलोमीटरच्या आतली शाळा पण या ठिकाणी स्कूल not available दाखवत आहे. ग्रेटर दॅन 3 किलोमीटर्स तर या ठिकाणी निवडूया आपण ब्लॉक, ज्या ब्लॉकमध्ये शाळा पाहिजे. तर या ठिकाणी निवडतोय मी डिस्ट्रिक्ट. तर हा जो डिस्ट्रिक्टमधला ब्लॉक आहे या ठिकाणी ही Adarsh English school Tana, Ashwini school, dream school, Gayatri high school, tech school. तर या ठिकाणी समजा मला ही सेंट सनराईज इंग्लिश स्कूल भंडारा आणि सेंट प्लस पाहिजे, तर मी या सेंट प्लसवरती क्लिक केल्यानंतर या सेंट प्लसला आपण ओके करू शकतो आणि ओके करून या ठिकाणी क्लिक करू शकतो. त्याच पद्धतीनं दुसरी शाळा आपल्याला साकोली तालुक्यातून निवडायची आहे, तर मी निवडतो या ठिकाणी साकोलीमधील ब्लॉसम इंग्लिश स्कूल. तर या ब्लॉसम इंग्लिशवरती आपण क्लिक करून सेव्ह करू शकतो. तिसरी शाळा आपण निवडणार आहोत समजा खोमन इंटरनॅशनल स्कूल यावरती क्लिक करून आपण सेव्ह करणार आहोत. मित्रांनो लक्षात घ्या, आपण वेगवेगळे ब्लॉग फक्त डेमोसाठी दाखवलेले आहेत. तुम्हाला तुमच्या घरापासून 3 किलोमीटरच्या आतमध्ये जर त्याच तालुक्यात किंवा त्या जिल्ह्यात जर तुम्हाला शाळा निवडायची असेल तर तुम्ही ती शाळा निवडू शकता. 3 किलोमीटरच्या बाहेरच्या ज्या शाळा आहेत मित्रांनो, त्या पण शाळा तुम्हाला निवडण्याचा अधिकार आहे. मी या ठिकाणी डेमो असल्यामुळे मी मुद्दामहून दुसऱ्या डिस्ट्रिक्टचं लोकेशन घेतलेलं आहे आणि दुसऱ्या डिस्ट्रिक्टचं लोकेशन घेऊन या ठिकाणी दाखवलेलं आहे तुम्हाला का 3 किलोमीटरच्या बाहेर पण तुम्हाला शाळा निवडता येतील. या शाळा ज्या निवडलेल्या आहेत मित्रांनो, या 437 किलोमीटर, 413 किलोमीटर, 438 किलोमीटरवर ज्या शाळा निवडलेल्या आहेत, हे फक्त मी तुम्हाला या पद्धतीनं निवडता येतं हा फक्त डेमो आहे. जिल्ह्याच्या बाहेर राहून शाळा निवडता येत नाहीत, हा फक्त मी डेमो दाखवलेला आहे की 400 किलोमीटरवरची पण शाळा तुम्हाला निवडता येते, हाच फक्त यामागचा उद्देश आहे. तुम्हाला शाळा निवडत असताना तुम्ही राहताय त्या घरापासनं 3 किलोमीटरच्या बाहेरची जर शाळा असेल आणि ती तुम्हाला हवी असेल तर ती निवडू शकता. मात्र या ठिकाणी ज्या सूचना आहेत या सूचना आपणास वाचायच्या आहेत की सदरचं अंतर हे हवाई अंतर आहे आणि हवाई अंतर असल्यामुळे 1 किलोमीटर किंवा 3 किलोमीटरपेक्षा जास्त असू शकते, त्यामुळे शाळा निवडताना पालकांनी काळजी घ्यायची आहे. त्याच पद्धतीने शाळा निवडताना 1 किलोमीटर, 3 किलोमीटर, 3 किलोमीटरपेक्षा जास्त हवाई अंतरावरील हव्या असलेल्या शाळा प्रवेशासाठी निवडू शकता. 3 किमीपेक्षा जास्त अंतरावरील शाळा लॉटरीद्वारा प्राप्त झाल्यास वाहतुकीचा खर्च पालकांना करावा लागेल. म्हणजे जर समजा 3 किलोमीटरच्या आतमध्ये तुम्हाला एकही शाळा नाही आणि जर तुम्ही निवडली किंवा तुमच्याकडे जी शाळा आहे तुम्हाला हवी आहे ती योगायोगाने 3 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर आहे, 1 आणि 3 किलोमीटरच्या मध्ये नाही आहे, 3 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर असल्यामुळं तुम्ही ती शाळा निवडली आणि जर ती शाळा तुम्हाला मिळाली लॉटरीद्वारे तर फक्त वाहतुकीचा खर्च जो आहे, म्हणजे ट्रान्सपोर्टचा जो खर्च आहे तो मात्र पालकांना करायचा आहे. ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर लॉटरी लागली तरच प्रवेश निश्चित होईल.
लॉटरीद्वारे हा प्रवेश आहे, त्यामुळं ऑनलाईन अर्ज भरला तर प्रवेश मिळेल असं निश्चित नाही आहे. लॉटरीमध्ये प्रवेश मिळाला तरच मिळणार आहे. आणि लॉटरीद्वारे जर एक शाळा जर मिळाली आपणास तर त्या शाळेमध्ये प्रवेश घ्यायचा आहे. त्यानंतर पुढच्या फेरीमध्ये तुम्हाला सहभागी करून घेतलं जाणार नाही किंवा शाळा बदलून दिली जाणार नाही. या पद्धतीनं ह्या सूचना आहेत. आता आपण करूया सेव्ह आणि सेव्हमध्ये गेल्यानंतर आपण समरी पाहूया. तर बघा, ही आहे समरी. समरीमध्ये मी निवडलेल्या शाळा आहे Saint Plus Primary Convent Bhandara, Blossom English School Sindurwafa, Khoman International Public School. तर या पद्धतीनं आपणही निवडू शकता. मी मुद्दाम हा डेमोमुळं हे एवढा अंतर या ठिकाणी निश्चित केलेलं आहे. तर ज्यांना 3 किलोमीटरच्या आतमध्ये एकही शाळा नाही त्यांनी सुद्धा नाराज व्हायचं नाही आहे. त्यांनी 3 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावरची शाळा भरा. लॉटरीमध्ये जर आपला प्रवेश निश्चित झाला तर आपणास फक्त ट्रान्सपोर्टचा खर्च हा स्वतःला करायचा आहे. आणि त्यानंतर या आय ॲग्रीवरती म्हणजे मी नमूद केलेली माहिती सत्य आहे आणि असत्य असल्यास प्रवेशासाठी प्रवेश रद्द होईल यावरती क्लिक करून आपणास सबमिट या बटनावरती या कन्फर्म अँड सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला, शेअर करायला आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.